1. दिवा लावा दररोज न चुकता. सकाळी उठल्यानंतर आपल्या घराचे उजव्या साईडला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. दीपक हे मांगल्याचे प्रतीक आहे. ज्या ठिकाणी मांगल्य असते त्या ठिकाणी देवी देवतांचा वास असतो. दिवा लावल्यामुळे घराच्या आजूबाजूला सकारात्मक वातावरण निर्माण होते. नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याच बरोबर घरामध्ये सुख समाधान लाभते. 2. घराची साफसफाई. घराची साफसफाई न चुकता दररोज करावे. घरामधील फरशी न चुकता पुसावी. ती पुसत असताना त्यामध्ये थोडे हळद आणि मीठ घालून बसावे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते, सकारात्मक ऊर्जा येते. 3. घराचा उंबरा रोज पूजावा. घरातील लक्ष्मी बाहेर न जाऊ देण्याचे काम आपला उंबरा करत असतो. त्याचबरोबर बाहेरची लक्ष्मी घरात आणण्याचे काम देखील आपला उंबरा करत असतो. त्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी व टिकून राहण्यासाठी घरातील कर्त्या स्त्रीने न चुकता उंबऱ्याला पाणी घालून हळदी कुंकू लावा, अगरबत्ती लावा. याने घरामध्ये लक्ष्मी माता कायमची राहते.